अमृत अभियानाच्या अंतर्गत असलेल्या मलनिस्सारण योजनेमुळे धुळे शहरातले सर्वच महत्त्वाचे रस्ते मोठ्या प्रमाणात खोदत असल्याचं समोर आलं आहे. मनपाच्या परवानगीशिवाय रस्ते खोदण्यात आल्याचा आरोप करत धुळे शहरातील वाडीभोकर रस्त्यावरील मलनिस्सारण योजनेचे काम सामाजिक कार्यकर्त्या व इंदिरा महिला मंडळाचे अध्यक्ष प्रभा परदेशी यांनी पोकलेन मशीनवर चढून बंद करीत जोरदार आंदोलन केले आहे.
एक मिनिट, बोला बोला.
आम्ही मागील 15 दिवसा मागील 8 ते 10 दिवसापासून जीवन प्राधिकरणचं जे खोदकाम चालू आहे बिना परमिशनचं, त्यांना विचारणा केली असता त्यांना आम्ही सांगितलं की मी हे काम थांबवून देईल. जे लोकांच्या जो आता करोडो रुपये खर्च करून जो रोड झाला होता कॉन्क्रीट करण्याचा, त्याला खणण्याचं काम यांनी केलेलं आहे, म्हणजे महापाप तर झालेलंच आहे. हा पाण्याची नासंडी चालू आहे आणि या पाना लोक पाण्यापासून 8 ते 10 दिवसापासून वंचित आहे. अनेक लोकांनी कंप्लेंट केली आणि ह्या रस्त्यावर कमीत कमी 20 ते 25 दवाखाने आणि ह्या इथे 10 दिवसातून 15 ते 20 ॲम्ब्युलन्स 25 जातात, सर्व सिरियस पेशंट जातात आणि त्या लोकांचा जीव धोक्यात असल्यामुळे मी त्यांना असं सांगितलं, जे खोदकाम केलेलं आहे ते आम्हाला करून देण्यात यावे. तर जीवन प्राधिकरणचे सागर पवार साहेबांनी मला फोन केला, त्याची रेकॉर्डिंग 8 मिनिटाची माझ्याकडे आहे. त्यांनी मला सांगितलं की मी तुम्हाला लिखितमध्ये देतो आणि आता ती व्यक्ती मला तोंड दाखवायला सुद्धा येत नाही आणि ती व्यक्ती येणार नाही तेव्हापर्यंत ही चाबी जी पोकले हे आहे. हां, मग दुसरं असं माझं म्हणणं आहे की यांनी हे काम जे आहे तोडलेलं आहे, जो खर्च केलेला आहे यांनी पहिले पालिकेने जो खर्च केला होता तेवढाच पैसा, त्याचा डुबकीचा पैसा यांनी पालिकेमध्ये जमा करावा. तो पैसा रीतसीर परमिशन घेऊन तो पैसा तिथे जमा करावा आणि तो पैसा आम्ही हे रोड झाल्या जेव्हापर्यंत ते असं लिखित देणार नाही, पैसा जमा करणार नाही, तेव्हापर्यंत त्यांना आम्ही काम करू देणार नाही. आणि ते अनेक लोकांचा मागे एक गरीब मजूरचा जीव गेला होता इथे, त्याला पण त्यांनी त्या माणसाचं कुठे काय झालं तेही त्यांनी मिस करून टाकलेलं आहे, त्याचं स्पष्टीकरण जनतेला दिलेलं नाही. आणि ह्या रोडावरची इतकी दुर्दशा आहे आणि आता ते सांगताय आम्हाला की पावसाळ्याशिवाय हा रोड होणार नाही, पावसाळा गेल्याशिवाय रोड होणार नाही. मला सांगा, जीवा लोकांचे किती जीव घेणारे हे लोक, अब्जो रुपयाचा निधी हडप करतात हे लोक आणि आमच्या जीव लोकांच्या, सामान्य लोकांच्या जीवाशी खेळत राहतात. इथे स्थानिक मोठमोठे लोक वारंवार निवडून येतात, त्यांनी या कामाची दखल घ्यायला पाहिजे होती ना. इलाज असतो आम्हाला सामान्य नागरिकांना ही दखल घ्यावी लागते. हे आमचं दुर्भाग्य आहे की आम्हाला प्रत्येक ठिकाणी जाऊन मुजोर करावा लागतो आणि त्याला वाचा फोडावीच लागते, कारण की लोक इतके निगरगट्ट झालेले आहे, जबाबदार नागरिक, की ते कोणत्याही कुठे जे जबाबदार व्यक्ती ते इथे कोणत्याही प्रश्नाला वाचा फोडतच नाही, म्हणून प्रत्येक ठिकाणी आम्हाला जावं लागतं. आणि हे आता तुम्ही इथे दाखवा, हे बघा, पाणी हजारो लिटरचं पाणीची नासंडी होते आणि इथे जे कॉपरचा पाईप होता ते काढून त्यांनी PVCचं पाईप टाकून दिलेलं आहे. इतके चुकीचे कामं हे लोक करताय आणि आता जे इंजिनियर वगैरे सर्व पळापळ करताय इथे. आमची एवढीच मागणी आहे की सागर पवार आणि ते योगेश पाटील जे होते, जे माझ्या घरी आले होते की ताई आम्ही तुम्हाला पत्र देतो, काम चालू करून द्या, अजून त्यांचा कुठे ठिकाणा झालेला नाही. जोपर्यंत ते येणार नाही तेपर्यंत.